की व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो, तर त्याचं उत्तर आहे रातांधळेपणा. त्यानंतर असं विचारू शकतात व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कोणता आजार होऊ शकतो, हा प्रश्न खूप वेळा विचारला गेला आहे. त्याचं उत्तर आहे रिकेट्स, ऑस्टिओमलेशिया किंवा मुडदूस. यापैकी कोणताही ऑप्शन असेल त्यावर तुम्ही क्लिक करू शकता.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक असणार आहे जीवनसत्व म्हणजेच व्हिटॅमिन्स. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला बघू व्हिट व्हिटॅमिन्स म्हणजे काय, म्हणजे जीवनसत्व म्हणजे काय. तर जीवनसत्व हे जीवनासाठी थोड्या प्रमाणात लागतात, पण ते महत्त्वाचे घटक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जीवनसत्व हे शरीरात निर्माण होऊ शकत नाही, त्यामुळे आपल्याला ते बाहेरूनच घ्यावे लागतात. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळी असा प्रश्न विचारला जातो की व्हिटॅमिनचा अभ्यास करण्याच्या स्टडीला काय म्हणतात, तर विद्यार्थी मित्रांनो त्याला म्हणतात व्हिटॅमिनॉलॉजी. तर व्हिटॅमिनचा शोध हा हॉपकिन्स या शास्त्रज्ञाने लावला, तो एकोणीसशे बारामध्ये लावला. तर विद्यार्थी मित्रांनो, हॉपकिन्स याने जीवनसत्वाचा शोध तर लावला, पण त्याला व्हिटॅमिन्स हे नाव सी फंक या शास्त्रज्ञांनी दिले. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया की जीवनसत्वाचे किती प्रकार पडतात. तर विद्यार्थी मित्रांनो, जीवनसत्वाचे दोन प्रकार पडतात. एक पडतं मेदात विरघळणारे व्हिटॅमिन्स म्हणजे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स, आणि दुसरे पडते की पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन्स म्हणजे वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन्स. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर लक्षात ठेवायचं की फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स कोणते आणि वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन्स कोणते, तर विद्यार्थी मित्रांनो एक सोपी ट्रिक आहे. वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन्समध्ये येतात व्हिटॅमिन बी आणि सी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण असं लक्षात ठेवायचं W B C, W B C म्हणजे व्हाईट ब्लड सेल. तर विद्यार्थी मित्रांनो, W for water, water soluble, B for vitamin B आणि सी फॉर व्हिटॅमिन सी. तर हे झालं वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन्स म्हणजे पाण्यात विरघळणारे जीवनसत्वे. आता बघू फॅट सोल्युबल व्हिटॅमिन. तर फॅट सोल्युबल व्हिटॅमिन म्हणजे मेदात विरघळणारे किंवा चरबीत विर विरघळणारे व्हिटॅमिन्स. तर त्यामध्ये येतात व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं जर शॉर्टकट बघितलं तर लक्षात ठेवायचं किडा, के ई डी ए म्हणजे K for vitamin K, E for vitamin E, D for vitamin D आणि ए फॉर व्हिटॅमिन ई. तर ही झाली आपली सोपी ट्रिक मेदात विरघळणारे व्हिटॅमिन आणि पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन्सची लक्षात ठेवण्याची. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स. तर विद्यार्थी मित्रांनो, फॅट सोल्युबल व्हिटॅमिनमध्ये येतात A, D, E, K vitamins. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिटॅमिन एचं कार्य काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, की व्हिटॅमिन एचं कार्य असं आहे की ते डोळ्याचे रक्षण करतात, त्वचा, दात, हाडे यांना निरोगी ठेवण्याचं काम हे करतात. तर बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो की व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे काय होते, तर रातांधळेपणा होतो. आणि याचं जर सायंटिफिक नाव म्हटलं तर रेटिनॉल हे नाव आहे व्हिटॅमिन एचे. त्यानंतर बघूया व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डीचे सायंटिफिक नाव कॅल्सिफेरॉल आहे. तर याच्या कमतरतेमुळे रिकेट्स किंवा ऑस्टिओमलेशिया किंवा मुडदूस हा आजार होतो. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला जातो, व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? तर मुडदूस, ऑस्टिओमलेशिया आणि रिकेट्स हे आजार व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होऊ शकतात. तर व्हिटॅमिन डी हे शरीरामध्ये काय करतं? तर ते आपले दाते, हाडे निरोगी राखण्यासाठी किंवा कॅल्शियम आणि फॉस्फरस आपल्या शरीरामध्ये ॲब्झॉर्ब करण्याचं काम हे करतं व्हिटॅमिन डी. त्यानंतर बघूया व्हिटॅमिन ई. व्हिटॅमिन ईचे सायंटिफिक नाव आहे टोकोफेरॉल. <clears throat> तर व्हिटॅमिन ईचे कार्य असे आहे की आपल्या शरीरामध्ये ते चयापचय क्रिया करण्याचे काम करते, म्हणजे अन्न पचन पचन करण्याचे काम हे व्हिटॅमिन ईचे आहे. आणि जर व्हिटॅमिन ईची कमतरता आपल्या शरीरामध्ये झाली तर त्याचे साईड इफेक्ट असे आहेत की नपुसकता येते, प्रजनन क्षमता कमी होते, कमकुवत गुप्तांग स्नायू होतो. त्यानंतर बघूया व्हिटॅमिन के. व्हिटॅमिन केचे सायंटिफिक नाव आहे फायलोक्युनॉन. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिटॅमिन केच्या कमतरतेमुळे ह्युमोफिलिया होतो. ज्यावेळेस आपल्याला कोणती दुखापत होते त्यावेळेस त्यावेळेस आपलं रक्त निघालं म्हणजे ब्लिडिंग वगैरे झाली तर त्यावेळेस रक्त घोटण्याचं काम हे व्हिटॅमिन के हे करतं. ज्यावेळेस व्हिटॅमिन केची कमतरता होते त्यावेळेस ह्युमोफिलिया होतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया वॉटर सोल्युबल विथ व्हिटॅमिन्स म्हणजे पाण्यात विरघळणारे जीवनसत्वे. त्यामध्ये दोन येतात, व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी. तर सुरुवातीला बघूया व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सीचे सायंटिफिक नाव आहे ॲस्कॉर्बिक ॲसिड. तर व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे आपला स्कर्वी हा रोग होतो. विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न खूप वेळा विचारला आहे, व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? तर तो सर स्कर्वी रोग होतो. त्यानंतर बघूया व्हिटॅमिन बी म्हणजे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स. याचे बरेच प्रकार पडतात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सचे प्रकार बघूयात. त्यामध्ये येते व्हिटॅमिन बी वन, त्याचे सायंटिफिक नाव आहे थायमिन. त्याच्या कमतरतेमुळे बेरीबेरी हा आजार होतो. तर व्हिटॅमिन बी वनचे कार्य असे आहे की ते हृदयाचे आरोग्य नीट ठेवण्यात मदत करते. त्यानंतर व्हिटॅमिन बी टू, त्याचं सायंटिफिक नाव आहे रायबोफ्लॅव्हिन. जर रायबोफ्लॅव्हिन म्हणजे व्हिटॅमिन बी टूची कमतरता जाणवली तर आपला किलोसिस नावाचा आजार होतो. त्यानंतर बघूया vitamin B three. Vitamin D D थ्रीचं vitamin बी थ्रीचं सायंटिफिक नाव आहे नियासिन किंवा नि निकोटिनामाइड. जर व्हिटॅमिन बी थ्रीची कमतरता झाली तर पॅलाग्रा हा आजार होतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघूया व्हिटॅमिन बी फाईव्ह, त्याचं सायंटिफिक नाव आहे पेंटोथेनिक ॲसिड.
पेंटोथेटिक ॲसिडची जर कमतरता शरीरामध्ये झाली तर त्याचे साईड इफेक्ट असे होतात की वाढ कमी होणे, त्वचा रोग, केस केस पांढरे होणे किंवा प्रजनन क्षमता कमी होणे, दमा किंवा तणाव हे व्हिटॅमिन बी फाईव्हची कमतरता झाल्यामुळेचे साईड इफेक्ट आहेत. त्यानंतर बघूया व्हिटॅमिन बी सिक्स. बी सिक्सचे <clears throat> सायंटिफिक नाव आहे पायरिडॉक्झिन. तर विद्यार्थी मित्रांनो, पायरिडॉक्झिनच्या कमतरतेमुळे शरीरामध्ये अशक्तपणा, त्वचा रोग, स्नायू पेटके असे आजार संभवतात. त्यानंतर बघूया व्हिटॅमिन बी सेवन. तर व्हिटॅमिन बी सेवनचे सायंटिफिक नाव आहे बायोटीन. त्या बायोटीनच्या कमतरतेमुळे शरीरामध्ये त्वचा रोग, केस गळणे असे आजार संभवतात. त्यानंतर बघूया व्हिटॅमिन बी नाईन. बी नाईनचे सायंटिफिक नाव आहे फोलिक ॲसिड. तर विद्यार्थी मित्रांनो, फोलिक ॲसिडच्या कमतरतेमुळे शरीरामध्ये त्वचा रोग किंवा शरीराची वाढ थांबते. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिटॅमिन बी नाईनसुद्धा शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्व. त्याचं सायंटिफिक नाव आहे सायनोकोबालामाइन. जर शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता झाली तर आपल्या शरीरामध्ये अशक्तपणा, मज्जासंस्था विकार असे आजार संभवतात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिटॅमिन बी ट्वेल्व काय करतं? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या आपल्या लाल पेशी असतात त्या तयार करण्याचं काम हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे करत असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झालं आपलं व्हिटॅमिन. त्याचे प्रकार बघितले आपण, मेदात विरघळणारे आणि पाण्यात विरघळणारे. ते आपण कसे लक्षात ठेवायचे, तर त्यासाठी आपण शॉर्ट ट्रिक बघितली. मेदात विरघळणारे किंवा चरबीत विरघळणारे व्हिटॅमिनसाठी के ई डी ए, केडा हे लक्षात ठेवायचे. Vitamin K, vitamin E, vitamin D आणि व्हिटॅमिन ए. आणि जर आपण पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन म्हटलं तर डब्ल्यू बी सी लक्षात ठेवायचं, म्हणजे वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी. ही आहे यासाठी ट्रिक. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता इम्पॉर्टंट क्वेश्चन बघूया की पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे क्वेश्चन कोणते विचारतात जीवनसत्वावरती. तर विद्यार्थी मित्रांनो, असे क्वेश्चन विचारतात की व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? तर त्याचं उत्तर आहे रातांधळेपणा. त्यानंतर असं विचारू शकतात व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कोणता आजार होऊ शकतो? हा प्रश्न खूप वेळा विचारला गेला आहे. त्याचं उत्तर आहे रिकेट्स, ऑस्टिओमलेशिया किंवा मुडदूस. यापैकी कोणताही ऑप्शन असेल त्यावर तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर एक महत्त्वाचा क्वेश्चन असतो व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? तर अशक्तपणा, मज्जा संस्था विकार. हा पण प्रश्न खूप वेळा विचारला गेला आहे. त्यानंतर व्हिटॅमिन बी किंवा व्हिटॅमिन बी वनच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? तर बेरी बेरी हा आजार होतो. त्यानंतर विचारला जातो की व्हिटॅमिन बी किंवा व्हिटॅमिन बी थ्रीचे सायंटिफिक नाव आहे, तर त्या सायंटिफिक नाव आहे नियासिन किंवा निकोटिनामाइड. त्यामुळे पॅलाग्रा हा आजार होतो त्या कमतरतेमुळे. हा पण प्रश्न खूप वेळा विचारला गेला आहे. त्यानंतर हा प्रश्न पण खूप वेळा विचारतात की व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर स्कर्वी स्कर्वी हा रोग होतो.
हे पण लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या डोळ्यासंबंधात कोणताही जर आजार असेल तर तो आपल्या व्हिटॅमिन एच्या संबंधित असेल हे लक्षात ठेवायचं, कारण त्याचं सायंटिफिक नावच असं आहे रेटिनॉल. रेटिनॉल, रेटिना म्हणजे आपल्या डोळ्यामध्ये जो ब्लॅक कलरचा बुबुळ असतो त्याला रेटिना म्हणतात, म्हणजे त्यामुळे त्याचं नाव रेटिनॉल असे पडले आहे. जर डोळ्यासंबंधात कोणताही जर आजार आला तर त्याचं उत्तर तुमचं व्हिटॅमिन ए असेल. त्यानंतर व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन डीवरती पण प्रश्न विचारतात की व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो, तर त्याचं उत्तर आहे रिकेट्स, ऑस्टिओमलेशिया आणि मुडदूस. तर व्हिटॅमिन डीचे कार्य काय आहे, तर व्हिटॅमिन डीचे कार्य असे आहे की आपले दात किंवा हाडे हे मजबूत करण्याचं काम हे व्हिटॅमिन डी करतं. शरीरामध्ये जे कॅल्शियम आहे तर कॅल्शियम आणि फॉस्फरसचं ॲब्झॉर्प्शन हे व्हिटॅमिन डी हे करत असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक होता व्हिटॅमिन म्हणजे जीवनसत्व. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळेस व्हिटॅमिनचे स्रोत विचारतात, तर त्यावेळेस जर समजा व्हिटॅमिन एचे स्रोत विचारले तर त्याचं उत्तर आहे गाजर, दूध, हिरव्या पालेभाज्या आणि फळे हे व्हिटॅमिन एचे स्रोत आहेत. तर व्हिटॅमिन बी वनचे जर स्रोत विचारले तर दूध, मासे, मांस, डाळी किंवा तृणधान्ये हे हे व्हिटॅमिन बी वनचे स्रोत आहेत. तर व्हिटॅमिन बी नाईनचे जर स्रोत विचारले तर किवी, हिरव्या पालेभाज्या किंवा पपई हे त्याचे स्रोत आहेत. तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे स्रोत विचारतात, त्यामध्ये दुग्धजन्य पदार्थ जसं की पनीर, त्यानंतर मांस हे व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे स्रोत आहेत. त्यानंतर व्हिटॅमिन सीचे स्रोत हे बऱ्याच वेळा विचारतात, तर त्याचे स्रोत आहेत आवळा, किवी, संत्री, टोमॅटो किंवा लिंबू लिंबूवर्णीय फळे हे पण आहेत. आता व्हिटॅमिन व्हिटॅमिन ड म्हणजे व्हिटॅमिन डीचे जर स्रोत विचारले तर ते सूर्यप्रकाश, दूध, मासे, अंडी किंवा लोणी हे त्याचे स्रोत आहेत. त्यानंतर व्हिटॅमिन डी ईचे जर स्रोत विचारले तर हिरव्या पालेभाज्या, कोवळी पालवी हे व्हिटॅमिन ईचे स्रोत आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं व्हिटॅमिन केचे जर स्रोत विचारले तर हिरव्या पालेभाज्या, कोबी, अंड्यातील पिवळा यॉल्क म्हणजे आपल्या अंड्यामध्ये जे पिवळा पार्ट असतो त्याला अंड्यातील पिवळा भाग किंवा अंड्यातील पिवळा यॉल्क असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघितले जीवनसत्व. विद्यार्थी मित्रांनो, आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडलाच असेल. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओविषयी जर आपल्याला काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्स ओपन आहे, कमेंट बॉक्सवरती तुम्ही कमेंट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.